धोनीट दिसत आहे का लाईव्हचा प्रॉब्लेम टिकणं घेऊ तिकडनं दाखवलं तरी काय होईल का शिकणं दाखव का ठिकाणं पण छान दिसत आहेत स्वामी ठिकाणं पूर्णच दिसत आहेत दाखवतो हो। म्हणजे तुम्हाला दिसेल पण नीट आणि ओके आहे ओके आता नीट दिसतोय चला आपण सुरुवात करूया आज मी तब्बल बऱ्याच दिवसांनी आरती घेतोय कारण जेव्हा माझं व्रत सुरू होतं तेव्हा पण मी घेत घ्यायचो आरती पण लाईव्ह घेतानाही यायचा मला सो मग बऱ्याच जणांच्या सुद्धा आल्या की लाईव्ह घ्यायचा आहे म्हणून uh, तर म्हणून मग आज लाईव्ह आजचा आपण खास घेतोय त्याआधी आपण आपले शुद्ध प्युअर शुद्ध तुपाचे दिवे चा दिवा आलेस <laughs> किती हेच तू बघत बसतेस आणि मग कोणच नाही अशा प्रकारे मी छान माझा दिवा लावला आहे चलो स्टार्ट करें परम केवलं ज्ञानमूर्तिम द्वन्द्वादतीतं गगनसदृशं तत्वमस्यैदिलक्षं एकं द्वितीयं विमलमचलं सर्वधी साक्षी भूतम मामा तीतम त्रिगुण रहितम सद्गुरं तं, नभामी आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत तर आपण मग आरती पुढे स्टार्ट करूया ओके गुरुर्ब्रमा गुरुर्विष्णु महेश्वरा, महेशरा गुरुसाक्षापरब्र तस्मै श्री गुरवे नम श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीकुलदेवताय नमः श्रीगुरवे नमः श्री स्वामी नमः ओ वायु श्री गणपति ओम्कारा ओ वायु आरति श्री गणपति ओम्कारा औट मात्रा कोटि सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा ओ वायु आरति श्री गणपति ओम्कारा ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा पितुपे अचल मात्रा निराकरगमाय भवत साया, ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा ु आरति श्री ओमकारा, ओङ्कारा पीतपर्स अकार मात्रा व्यङ्कस्तुज पारः चरा चरा, ओ वाळु आरति श्रीगणपति ओङ्कारा ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा प्री तपसी वर्ण तू सकलजगम पारा अनन्य शरणाग्र दासा दा दे प्यारा प्यारा। ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा ओट कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकार ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरति करुगुरुवर्या रे महिमा तव चरणांसा वर्णायामति देयारे अक्कल कोटी वास करुनिया अक्कलकोटि चरियारे द्याविलियघटितचरिं पाशे करुनिया तोडिले भवभयारे जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरति करु गुरुवर्या रे अगाध महिमा तव चरणांसा वर्णायामति देया रे धारले कुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी तु पहारे समाधी सुख जे भोगुनि बोले न स्वामी जय जय स्वामी समर्था आरति करु गुरुवर्यारे अगाधमहिमातव चरणान् सा वर्णायामति देयारे धालसि मणिषे सर्वसमर्था किमुति इतुके इत्तु के दयाला दीनदयाळा भजतप सरारे जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरति करु गुरुवर्यारे महिमा तव चरणांचा वर्णायामति देयारे जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रय आरती आरतीयवधूता जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रय आरतीयवधूता सिद्धमुकुटमणि ब्रह्मज्ञानि सुरनरब्रह्महरुता जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रेय आरतीयवधूता मदन मनोहर ध्यानदिगम्बर शमले मम चिन्ता चरणिपादुका जठिवेखरा मात्रारा जय अनुसूयात्मज श्रीदत्तात्रय आरतीयवधूता तुपुरुषो भ्रमातभ्रणिले अगणितवधारा श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रेय आरतीयवधूता रुणपती अधिपतितदीन त्वरि आलो च स्मरूपे रमुनि उद्धरी दासाभ्या जय अनुसूयात्मज श्री आरती आरतीयवधूता त्रिद्धमुकुटमणि ब्रह्मज्ञाणि सुरनर ब्रह्महरुता जय अनुसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवदूता, जय अनुसुयात्मज, श्रीदत्तात्रय, आरती अवदूता, आरती अवदूता, आरती अवदूता, अवदूता।, अवदूता। सत्कुरुनाथा, जोडितो हातजोडितो अन्तनको पाहु वद मनिचे हितघुजसारे वदकवणादाहु रुदश्रीनिशमसी मम हितार्थतु श्रीन देव हृदय वससी परी न दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू मनीचे, हितगुज सारे वदू वे, तव उपकारा जनिक गोधुनी दाविसी नेह पर नश्चल सवनी उठला बाहू सद्गुरु नाथा हात जोडी तो अंतर को पाहू उकलुनी मनीचे हित गुज सारे वणादाहु न कुठीरमी कवणकार्य मम जनित विसाराहु निरसज ऐसा निहि परनश्चल सम सकला बाहु सद्गुरुनाथा जोडितो अन्तनकोकलि हितगुज सारे वहु अजा हतबल भ्रमित मणि तळमलकि साहु निरसुनी माया द्यावि अनुभव प्रचिती नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू सल्तिनुनी मनीचे हित गुज सारे वध कभणा दाहू नाथा हात जोडितो अंतन को पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहु सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहू श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेवदत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय सद्गुरु परम पूज्य मोरे दादान की जय श्री स्वामी समर्थ की जय भारत माता की जय तर आता म्हणजे छान अशी मस्त स्वामींची आरती झाली आहे टॉप फॅन्स कोण आहेत मनीषा माहुलकर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी तुम्ही सर्वांनी सुद्धा छान मस्त स्वामींची आरती घ्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आज छान दत्त महाराजांचा फोटोसुद्धा छान सजवला आहे एक सेकंड तुम्हाला दाखवतो हा बघा छान सजवलाय आणि खूप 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 म्हणजे खूप सुंदर छान दिसतोय दत्त महाराजांचा फोटो खूप सुंदर स्वामी म्हणजे दत्त महाराजांचा फोटो दिसतोय छान दिसतोय खूप म्हणजे खूप सुंदर तर थोडा आजूबाजूच्या आवाजाला इग्नोर करा प्लीज तर त्याच्यानंतर आता आपण जप घेऊया स्वामींचा पण स्वामींना छान वस्तू वाळून घेऊ अशी छान मस्त देवपूजा झाली ना की प्रचंड मनाला सुंदर वाटतं आणि खूप भारी वाटतं मला आणि आज मला फुलं पण खूप छान मिळाली होती तर मग मी ती घेऊन आलो फुलं छान अशी मस्त आता आपण एक मार जप करू चला श्री स्वामी समर्थ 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 सॉरी श्री स्वामी समर्थ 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय ताची स्वामी सेवा झालेली आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हॅलो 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 हो येतो आहे ओके हा मी मागाशी विचारलं होतं आमेर मुमेंट मीन्स चलो आता अच्छी सेवा झाली बाकीच्या गोष्टी झाल्या आणि पुन्हा एकदा स्वामींचं नीट दर्शन देतो आणि मग मी लाईव्ह बंद करतो ना स्वामींना बघा चलो श्री स्वामी समर्थ बाय बाय गरम